महाराष्ट्राच्या राजकारणात एकेकाळी गाजलेली आणि तितक्याच तीव्रतेने दुरावलेली ठाकरे बंधूंची जोडी एकत्र यावी अशी प्रत्येक शिवसैनिकाची आणि महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा गेल्या कित्येक वर्षांपासून आहे. raj thackeray यांनी दोन हजार सहा मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची म्हणजेच मनसेची स्थापना केली. दोन्ही पक्षांमध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून तणावपूर्ण नातं, परस्पर टीका आणि वेगवेगळ्या भूमिका पाहायला मिळाल्या. uddhav thackeray यांनी दोन हजार एकोणीस नंतर सेक्युलरवादी आणि भाजप आघाडी स्वीकारली, तर raj thackeray यांनी हिंदुत्ववादी बाजू अधिक ठळकपणे मांडायला सुरुवात केली. पण आता बदलत्या राजकीय समीकरणांमध्ये या दोघांचं एकत्र येण्याचे चित्र दिसत आहेत. लवकरच अधिकृत घोषणा देखील होईल, ज्यामुळे आता भल्या भल्या दिग्गज नेत्यांना घाम फुटणार असल्याचं बोललं जातंय. नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडतोय का? शिवसेना मनसे पुन्हा एकत्र येणार का? raj thackeray आणि uddhav thackeray पुन्हा एकत्र एका मंचावर दिसतील का? या प्रश्नांची उत्तरं मिळायला अजून वेळ लागेल, पण एक गोष्ट मात्र आता स्पष्ट होत चालली आहे की स्थानिक पातळीवर मनसे आणि शिवसेना एकत्र यायला सुरुवात झाली आहे. डोंबिवलीतील पलावा पुलाचं काम अनेक महिन्यांपासून संथ गतीनं सुरू आहे. स्थानिक नागरिक त्रस्त झालेत. ट्रॅफिक, धूळ, अपघातांचा धोका आणि प्रशासनाकडून दुर्लक्ष झालेलं आहे. पण या विरोधात यावेळी एक विशेष गोष्ट पाहायला मिळाली. शिवसेना uddhav thackeray गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी संयुक्त आंदोलन केलंय. या आंदोलनात एकत्र येणं हे केवळ एका पुलाच्या प्रश्नापुरतं मर्यादित नाहीये, तर यामागं मोठा राजकीय संकेत दडलेला असल्याची चर्चा आहे. शिवसेना uddhav thackeray पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत मनसे नेते राजू पाटील आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पलावा पुलावर अचानक एंट्री मारत पुलाची पाहणी केली. गेली अनेक वर्ष पुलाचं काम रखडल्यामुळे दोन्ही गट आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालं. यावेळेला शिवसेनेकडून गाजर दाखवत निषेध व्यक्त केला गेला, तर मनसेच्या राजू पाटील यांनी चक्क पाचशेच्या नोटा दाखवत निषेध केला. आंदोलनात मनसेचे आमदार राजू पाटील आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे हे दोघंही उपस्थित होते. आंदोलनानंतर दोघांनी दिलेलं वक्तव्य जणू एक इशाराच देऊन गेलं. राजू पाटील म्हणाले, वरचे नेते जे निर्णय घेतील ते घेतीलच, पण स्थानिक पातळीवर काय करायचं याचं ज्ञान आम्हाला आहे. त्यावर दीपेश म्हात्रे म्हणाले, आम्ही नेहमीच संपर्कात असतो. डोंबिवलीतील हे प्रश्न असोत की इतर ठिकाणचे असोत, लोकांसाठी काम करणं हेच आमचं ध्येय आहे. या घटनेनंतर एकच चर्चा सुरू झाली आहे की शिवसेना आणि मनसे पुन्हा एकत्र येणार का? raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यात गेल्या काही वर्षात दुरावा निर्माण झाला होता, पण आता अनेक प्रश्नांवर दोघांची भूमिका जवळ आली आहे. हिंदुत्व, मराठी अस्मिता, स्थानिकांच्या प्रश्नांवर लढा या मुद्द्यांवर दोन्ही पक्ष एकत्र दिसायला लागलेत. जर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पुन्हा एकत्र आले तर मराठी मतांचं पुन्हा एकत्रीकरण होऊ शकतं. मुंबई महापालिका निवडणुकीत मोठं समीकरण तयार होऊ शकतं आणि हेच भाजप आणि शिंदे गटासाठी गंभीर राजकीय अडचण ठरू शकते असं बोललं जातंय. शिवाय आता त्यांच्या जवळीक वाढताना दिसतंय, त्यामुळे मोठमोठ्या दिग्गज नेत्यांना देखील आता घाम फुटायला लागलाय असं देखील बोललं जातंय. स्थानिक पातळीवर कार्यकर्ते एकत्र येऊ लागले की वरच्या पातळीवर युतीसाठी तयारी होते हे वास्तव आहे. डोंबिवलीमधील आंदोलन हे त्याचीच सुरुवात असू शकते असं म्हणायला हरकत नाही. एकत्र येण्याच्या मुद्द्यांवर राजू पाटील यांनी दिलेलं वक्तव्य स्पष्ट आणि ठाम होतं. ते म्हणाले, एकत्र येण्याच्या चर्चा वेगळ्या पातळीवर सुरू असतील, आम्ही मात्र स्थानिक स्तरावर एकत्र आलो आहोत. स्थानिक आमदारांनी आम्हाला सांगितलं होतं की पुलाचं अनावरण होणार आहे म्हणून आम्ही पाहायला आलो होतो. चांगल्या कामासाठी एकत्र येण्यास काहीच हरकत नाही असं राजू पाटील यांनी स्पष्ट केलंय. डोंबिवलीतील या आंदोलनात मनसे आणि शिवसेना उबाठा गट एकत्र आल्यामुळे राजकीय चर्चांना वेग मिळालाय. अनेक जण याला raj thackeray uddhav thackeray यांच्यातील संभाव्य युतीची झलक म्हणून पाहतायत. पलावा पुलाच्या संथगतीनं सुरू असलेल्या कामाच्या विरोधात दोन्ही पक्षांनी संयुक्तरित्या आवाज उठवला आणि याच आंदोलनात शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी जोरदार भाष्य करत एक प्रकारे ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी उघड उघड मागणीच केली आहे. raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं अशी प्रत्येक कार्यकर्त्याची मनापासून इच्छा आहे. आमचे नेते ही भावना समजून घेतील आणि योग्य निर्णय घेतील अशी आम्हाला पूर्ण आशा आहे. येत्या काळात महाराष्ट्रात एक चांगलं चित्र पाहायला मिळेल असं म्हात्रे यांनी ठामपणे सांगितलंय. पुढे बोलताना त्यांनी शिंदे गटातील मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका करत म्हटलंय, प्रताप सरनाईक हे डोंबिवलीचे आहेत पण ते मराठी माणसाला हलक्यात घेतायत असं वाटतं. आम्ही स्पष्टपणे सांगतो, मराठी माणसाला हलक्यात घेऊ नका. याचबरोबर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जनता याचाच योग्य प्रत्युत्तर देईल असा इशाराही त्यांनी दिलाय. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर शिवसेना आणि मनसे कार्यकर्ते पुन्हा एकत्र येऊ लागलेत. विश्लेषकांच्या मते ही एकजूट जर पुढेही टिकून राहिली तर मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई, डोंबिवली सारख्या शहरी भागात ती निर्णायक ठरू शकते. राजकारणातील गणित एका रात्रीत बदलू शकतात, पण जर कार्यकर्त्यांची भावना आणि जनतेचा दबाव एकत्र आला तर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आल्याचं चित्र लवकरच पाहायला मिळेल अशी शक्यता नाकारता येत नाही. यावर तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं महाराष्ट्रातील राजकीय गणितच बदलून जाईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.